ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. Shivkranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
शिक्षण व नोकरी मिळवून देतात. अनेक आयोगांनी जातीनिहाय जनगणना करण्याची महत्त्वपूर्ण शिफारस केलेली असतानाही मात्र केंद्र व राज्य सरकारनं टाळलं आहे. अलीकडेच बिहार सरकारनं केलेली आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सरसकट जातनिहाय जनगणना तात्काळ करण्यात यावी. त्यासाठी राज्य विधिमंडळात कायदा करावा. गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसींच्या वतीने देशात जातनिहाय जनगणनेची ही मागणी सातत्यानं करण्यात येते, पण सरकार वेळोवेळी तकलादू कारणे टाळत आहेत. त्यात मात्र अभिजनवादी हितसंबंधांची विशेष काळजी घेतली जाते. ओबीसींच्या वाढत्या दबावापोटी 29 सप्टेंबर 2023 रोजी झालेल्या ओबीसी पदाधिकारी व मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी बिहार सरकारचे आकडे जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणना करू असे पोकळ आश्वासन दिलं होतं. त्याची तात्काळ अंमलबजावणी करायला हवी होती, पण केली नाही. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जातवार जनगणनेचा मुद्दा घेतल्यानं राष्ट्रीय पटलावर चर्चेला आलेलं आहे. हे महत्त्वाचं. जाती अंतासाठी, मागास जातीच्या उन्नतीसाठी जातीनिहाय जनगणनेची आवश्यकता आहे. धर्मवार नाही. म्हणून डॉ. बाबासाहेब आंबेडकर 3 मे 1953च्या जनतामधील भाषावार प्रांत या लेखात अचूक शब्दात सांगतात, गरज नसलेल्या निरुपयोगी बाबींना आपण नेहमीच महत्त्व देतो. त्यातून गरज नसलेल्या अस्मिता गोंजारतो. देशात तर 10 वर्षांनी होणाऱ्या जनगणनेचे असेच आहे. देशातील सारे शोषण जातव्यवस्थेनं केलंय. त्यामुळे मागास जातीच्या उत्थापनासाठी, उन्नतीसाठी वेगळे उपाय शोधावे लागतील. वेगवेगळे नियोजन करावे लागेल. त्यासाठी जातीनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. मात्र देशात आपल्या जनगणनेत धर्म नोंदवला जातो. त्यातून या देशातील धर्मनिहाय जनगणना, लोकसंख्या समजते, पण त्याचा उपयोग काहीच नसतो. आम्हाला या भाषिक राज्यातील जात विभागणी समजली पाहिजे. एक दोन जातीचेच प्राबल्य असेल तर अल्पसंख्य जातीतील लोकांची सुरक्षिततेची भावना वाढीस लागेल. हे भाषिक राज्यासाठी इष्ट ठरणार नाही. आंध्रात रेड्डी, कम्मा, कपनू, महाराष्ट्रात मराठा लोकांचे अधिक्य आहे. बहुसंख्य असलेल्या जाती जमीनदारी, सरकारी नोकऱ्या, व्यापार या बाबतीत अल्पसंख्य असणाऱ्या जातींवर स्वामित्व गाजवले जातात. बहुसंख्य जातींच्या लोकांची मजुरी आणि जुलूम सहन करावी अल्पसंख्याक जातींना आपले जीवन कंठावे लागते. वास्तविक पाहता गरजूवंत मराठा जातीच्या मागण्या ह्या आर्थिक प्रश्नांशी निगडित आहेत. आर्थिकदृष्ट्या मागासांना आरक्षणाची गरज नसते, तर आर्थिक मदतीची गरज असते. संविधानात आर्थिक निकषांतर यावर आरक्षण देण्याचं प्रावधान अजिबात नाही, ही वस्तुस्थिती आहे. माजी प्रधानमंत्री PV Narasimha Rao यांनी 10% आरक्षण दिलं होतं. मात्र ते सुप्रीम कोर्टानं रद्द केलं. आर्थिक निकषावरील आरक्षणाची तरतूदच राज्यघटनेत नाही, तरी पुन्हा मोदी सरकारनं 10% आरक्षण दिलंय. यात सर्वाधिक 8.5% लाभ मराठा समाजाला झालाय. खरे पाहता घटना दुरुस्ती करूनही आर्थिक निकषावर आरक्षण देता येणारच नाही, तरीही दिले गेले आहे. आगामी काळात काय होते ते पाहावे लागेल. गरिबी किंवा सर्व प्रकारच्या विषमता नष्ट करण्यासाठी सरकारला कल्याणकारी योजना आखता येतात. मराठासह अभिजन वर्गातील आर्थिक दुर्बलांना शैक्षणिक व आर्थिक उन्नती साधण्यासाठी भारतीय राज्यघटनेतील 38, 39, 41ब, 46 या कलमान्वये अनेक जनकल्याणाच्या योजना राबवण्याची जबाबदारी केंद्र व राज्य शासनावर टाकलेली आहे. परंतु या जबाबदारीची पूर्तता मराठा मुख्यमंत्री असताना देखील झालेली नाही. खरं तर देशात आरक्षणाची कायमस्वरूपी गरज आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर नक्कीच नाही. पण जोपर्यंत या देशात जातीव्यवस्था आहे तोपर्यंत आरक्षणाची गरज आहे. संविधानातील समानतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार 15व्या कलमान्वये आहे. आरक्षण हे अपवाद आहे. आपल्या देशात मागासलेपण हे माणसांच्या जन्मजात जातीनेच ठरत असते. हे भीषण सत्य मंडल अहवालामुळे अधिक स्पष्ट झाले. त्यामुळे आरक्षण प्रतिनिधित्व म्हणजे दारिद्र्य निर्मूलनाचा कार्यक्रम नाही. जात्यांतर वर्षानुवर्षे अन्याय, अत्याचार, शोषण झाले. जातीय दडपशाही आणि अपमानाबरोबरच निम्न जाती सामाजिक आर्थिक दृष्टीने उच्च जातीपेक्षा मागास राहिले. त्या समाजघटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहाच्या पातळीवर आणण्यासाठी दिला गेलेला तो प्रतिनिधित्वाचा धक्का आहे, हक्क आहे आणि हा अपवाद आहे. म्हणून तो नियमापेक्षा मोठा असू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. विषमतेनं धगधगणाऱ्या भारतीय समाजव्यवस्थेत सर्व प्रकारच्या विषमतेचा बीमोड करण्यासाठी समान संधीचे तत्त्व अंगीकारले पाहिजे. जॉबलेस विकासाचं गुजरात मॉडेल नाकारून सर्व खाजगी क्षेत्राचं राष्ट्रीयीकरण झालं. विशेषतः समान शिक्षण पद्धती म्हणजे पूर्व प्राथमिक ते उच्च शिक्षण घेणारा कोणत्याही जाती धर्माचा मुलगा मुलगी असो, तो गरीब असो वा श्रीमंत, त्या सर्वांना गुणवत्तापूर्ण, दर्जेदार, मोफत, सक्तीचे आणि भौतिक व पायाभूत सुविधांनी युक्त समान.